नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेत शिवजयंतीचा भव्य उत्सव, शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा. अहिल्यानगर जिल्हा परिषद छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेतील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या गाण्यांवर नृत्य, लेझिम नृत्य आणि पोवाडा सादर करून सर्वांची मने जिंकली. आशिष येरेकर यांनी शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि पर्यावरण प्रेमाचा उल्लेख करताना सांगितले की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि समुद्रकिनारी आरमार उभे करताना झाडांची कत्तल टाळून वृक्ष लागवडीचा संदेश दिला. त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. हा कार्यक्रम शिवाजी महाराजांच्या विचारांना साजरा करणारा एक अभिमानाचा क्षण होता.
आहे की आपलं हे नशीब आहे की आपण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जन्म घेतला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे थोर राजे होऊन गेले, ज्यांच्या पावन स्पर्शाने, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि भारताच्या इतिहासामध्ये अनेक राजे होऊन गेले, पण स्वराज्याचा जो काही विचार आहे, स्वराज्याची जी संकल्पना आहे, ते मांडणारे पहिले राजे हे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही परिस्थिती येवो, काहीही संकट येवो, आपण जर एकदा शिवचरित्राकडे पाहिलं, शिवचरित्राचं वाचन केलं, तर मला वाटतं कुठल्याही कठीण मधल्या कठीण समस्येवर आपण शिवचरित्र वाचून आपलं त्याच्यावर मार्ग काढू शकतो, त्याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळू शकते. आपल्याला माहीत आहे की अनेक महाराजांचे जे निर्णय आहेत ते आजही आपल्याला तेवढेच तंतोतंत लागू होतात. उदाहरणार्थ महाराजांनी जे आपल्या पर्यावरणाप्रती जे त्यांनी लिहून ठेवलेलं होतं की झाडांची कत्तल न करता झाडं कसे वाढवले पाहिजे. इव्हन जे स्वराज्याचा आरमार जेव्हा ते उभे करत होते, स्वराज्याच्या नौका बांधणी होती, तेव्हा सुद्धा त्यांनी जी सूचना केली होती की सरसकट वृक्षकटाई न करता तुम्ही पहिले झाडं लावले पाहिजे, नंतर वृक्ष काटून त्याचे तुम्ही त्याच्यामधून जे आरमार आपलं उभं केलं पाहिजे. आणि खरं तर आरमार हे संकल्पना ही शिवाजी महाराजांनीच त्या ठिकाणी आणली होती. आज त्याच्या पूर्वीपर्यंत सगळे मैदानी लढाया त्या ठिकाणी होत होत्या, पण त्यांनी पहिल्यांदा ते एक दूरदृष्टी त्या ठिकाणी ठेवली आणि त्यांनी ते विचार केला की भविष्यातलं जे काही आक्रमण आहे, भविष्यातले जे काही संकट आहेत ते समुद्री मार्गे पण येऊ शकतात. अशा प्रकारचे दूरदृष्टीचे ते नेते होते. रयतेप्रती त्यांची जी कमिटमेंट होती, रयतेप्रती त्यांची सद्भावना होती. मला वाटत नाही इतिहासात असे कोणतेही राज्य होते की ज्यांनी रयतेप्रती त्यांची एवढी कमिटमेंट त्या ठिकाणी दाखवलेली होती. सोबतच आपल्या जे स्वराज्यामधले जे महिला आहेत त्यांचं कसं पद्धतीने सन्मान त्या ठिकाणी राखला पाहिजे हे त्यांनी इव्हन शत्रू राज्यातल्या महिलांनाही सन्मान करून आपल्या सर्वांना शिकवलेलं आहे की महिलांचा सन्मान कसा राखला पाहिजे व सोबतच स्वराज्यामध्ये कुठलाही जातीभेद न ठेवता सर्व 18 पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांनी एक अशी घट्ट अशी मोठ बांधून स्वराज्य निर्मितीचं हे मोठं शिवधनुष्य हे त्या ठिकाणी पेललं होतं. असे.